नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा टॉपिक पण युनिक आहे, तर हा सर्वांच्या बाबतीत म्हणजे सर्वांनाच उपयुक्त ठरणार आहे असा व्लॉग आहे. तर नक्की सर्वांनी पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर आजचा टॉपिक तुम्ही बघितला असाल, थंबनेलवरूनच आला असाल लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर बरेच जणांच्या कमेंट पण आहेत आणि लाईव्हचा विषय निघाला तर की लाईव्ह ताई घेणार आहेस का, तर नाही, मी लाईव्ह नाही घेणार आहे. कारण का मला व्लॉगमधून, शॉर्ट व्हिडिओमधून पुढे जायचं आहे. कारण का लाईव्ह ठीक आहे, आपलं चॅनल मॉनिटाईजसुद्धा झालेलं आहे, पेमेंटसुद्धा चालू झालेलं आहे. तर ठीक आहे, मी आता मग जमली तर कधी क्वचित घेतली तर लाईव्ह, नाही तर नाही. तर आजचा टॉपिक आपण चला आता पूर्ण करूया टॉपिक आजचा. तर माझा मी एकटेपणा कसा दूर केला. तर कसं असते माहिती आहे का, आपण हाऊस वाईफ असतो आणि ज्या कोणी हाऊस वाईफ ताई आहेत त्यांच्या बाबतीत पण ह्या गोष्टी घडत असतील नसतील मला माहीत नाही, तर माझा अनुभव आहे. तर मी हाऊस वाईफ आहे आणि माझं कसं व्हायचं, घरातलं मी आवरायचे आणि मग निवांत असायचे, खायचं झोपायचं एवढंच असायचं. पण काय व्हायचं माहिती आहे का, अशा आपण बोलतात ना रिकामं घर शैतानाचं असं असतं बोलतात, तर तसंच व्हायचं माझं. कारण का म्हणजे सारखं मग विचार करायचे, सारखं विचार असायचे डोक्यात. आणि जास्तीत जास्त आपण रिकामे असलो ना की आपल्या डोक्यात नको ते निगेटिव्ह विचार जरा जास्त येत असतात. कारण का कसं असते, मग विचार असतात चालू आपले, कसं व्हायचं, काय व्हायचं, कसं झालं, का झालं, माझ्यासोबतच असं का घडतंय, या गोष्टी अशा घडत असतात. ही बोलली मला, ती बोलली, आपण जाऊन एखाद्या वेळेस आपल्याला कामं नसल्यामुळे आपल्या तोंडातून एखादा शब्द जातो एखादीला, मग तो शब्द इकडं तिकडं आणि ते परत टेन्शन. तर ज्या कसं असते माहिती आहे का, जेवढं तुम्ही स्वतःच्या कामात तुम्ही स्वतःला गुंतवणार आहात तेवढं तुम्ही बोलतात ना या निगेटिव्ह बाहेरच्या गोष्टी असतात ना त्यांचंसुद्धा तुम्हाला टेन्शन येत नाही. तर एवढंच सांगेन मी की तुम्ही ज्या वेळेस एखादा तुम्ही हाऊस वाईफ आहात तर घरात राहून एखादा घरात आता बघू शकता खूप उद्योग म्हणजे आपण करू शकतो घरातनं बसून. तर तेवढा एखादा उद्योग आपल्या पोटापुरता का होईना तुम्ही केलात ना तरी त्यात तुम्हाला एखादा आवड असेल एखाद्या गोष्टीची, ती तुम्ही करू शकता. आणि कसं होते माहिती आहे का, त्याने तुमचा म्हणजे वेळसुद्धा निघून जाते, निगेटिव्ह विचारसुद्धा येत नाही आणि आपल्या संसारातसुद्धा हातभार लागतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करा. कारण का माझ्या बाबतीत पण असंच काही घडलेलं आहे. कारण का कसं आहे, माझ्या बाबतीत थोडं उलटच घडलं. कारण का कसं असतं, आपल्याला सगळं दिसत असतं पण आपण काही म्हणजे त्यावर रिॲक्ट करू शकत नाही, एवढं असं माणसाने आपल्याला गुंडाळलेलं असतं. तर त्या गोष्टी पण सर्व घडल्या, पण त्यातून मला बाहेर पडण्यासाठी पण खूप टाईम लागलं आणि अजून पण त्यातून बाहेर पडायचं म्हणजे चाललंय. तर बऱ्यापैकी म्हणजे त्यातून त्या गोष्टी ज्या घडलेल्या असतात आपल्यासोबत तर त्यातून मी बाहेर पडलेले आहे. आणि बरंच असं आता जास्तीत जास्त मग असं टेन्शन येतं की आपण असं का घडलं माझ्यासोबतच, असं का, हे का.
आणि जवळच्या व्यक्तीकडून जर त्या गोष्टी घडल्या तर थोडं जास्त त्रास होतं. तर अशा बऱ्याचशा प्रत्येकाच्या घरात वादविवाद असतातच. तर आपण काय करायचं आहे माहिती आहे का, तुम्हाला ज्या गोष्टींची आवड आहे ना तो टॉपिक तुम्ही निवडा आणि त्यात जर तुम्हाला खरंच तुम्हाला त्या गोष्टीत म्हणजे बोलतात ना आनंद भेटत असेल त्या गोष्टी तुम्ही करा. स्वतःचा टार्गेट एखादा ठेवा आणि तो कंप्लीट करा. बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आपण बाकीच्या गोष्टींकडे लक्ष दिला ना की त्याचा त्रास आपल्यालाच होत असतं. तर मी फोकस केलं यूट्यूबकडं आणि मी यूट्यूब निवडलं आणि यूट्यूबमुळे मला तरी 1.5 वर्ष गेली चॅनल मॉनिटाईज वगैरे व्हायला, पेमेंट वगैरे यायला. पण ठीक आहे, झालं, आता पेमेंटसुद्धा चालू झालं. तर म्हणजे पहिले घरातच होते आणि मग कसं खर्च वगैरे प्रत्येक गोष्टीला आपल्याला म्हणजे मी आहोंकडे मागत होती आणि ते काय द्यायचेच प्रत्येक कधी गोष्टीला, म्हणजे अशी नाही म्हटले नाही, पण परिस्थिती पण तशी होती त्यामुळे मी मागत पण नव्हती एवढी. क्वचित लागले तर मग त्यांच्याकडे मागायची. पण आता कसं आता आपण स्वतः कमवतो त्यामुळे हा एखादी गोष्ट बोलली घ्यायचं तर आपण घेऊ शकतो ती. आता पुढचा टार्गेट मी ठेवला आहे की पुढल्या दिवाळीपर्यंत आपल्याला चांगला इन्कम असा यूट्यूबचा आला पाहिजे. याच्यासाठी जरा जास्त मेहनत घ्यायची. तर तुम्ही पण तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, बरेचसे ताई पार्लरचं करतात, शिवण क्लास करतात, घरात म्हणजे घरातलं आवरून किंवा एखादा उद्योग असतं घरात बसून वाती अगरबत्ती, ते बरेचसे असे उद्योग असतात किंवा ते महिला बचत गटचे वगैरे असतात, ते पापड वगैरे लोणचं. तर अशा काही गोष्टी ज्यात तुमचा टाईम जाणार आहे ना त्या गोष्टी तुम्ही करा. जर तुम्ही एकटे राहाल ना म्हणजे असंच की घरातलं आवरायचं निवांत राहायचं, मग तुमच्या जो मनातला चक्र असतं ना तो थांबत नाही. का तर सतत विचार सतत विचार, आणि त्याने काय होतं आपल्या तब्येतीला म्हणजे नुकसान होत असतं त्या गोष्टीमुळे. आणि मेन गोष्ट आपण स्वतःकडे फोकस करा तुम्ही. आपलं कसं असतंय, हा मग ती किती खुश आहे, ती किती सुखात आहे, तर नसते असं. प्रत्येकाला बोलतात ना, प्रत्येकाला कारणं वेगळी असतात दुःखाची. तर आपण म्हणजे एखाद्या गोष्टीत आपल्याला पैशाची अडचण आहे तर एखाद्याला दुसरी म्हणजे कशाचीच तरी अडचण, पण अशा प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतातच, असं कोणी नाही. जगे सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाय. तर ही ओल खरंच खरी आहे आणि असा कोणीच व्यक्ती नाही की तो खुश आहे. प्रत्येकाला कसलं नाही कसलं टेन्शन असतंच, फक्त त्या टेन्शनची कारणंही वेगवेगळी असतात. तर टेन्शन घेऊ नका, जे काही तुमच्या आयुष्यात घडणार आहे ना त्याला फक्त एवढंच बोलायचं. मी पण आता तेच करते की हा एखादा जर आपण कुठे गेलो तर आपलं नुकसान झाला तर मग समजायचं की हां देवाची इच्छा. असं प्रत्येक गोष्टीला एवढंच, एखाद्या गोष्टीचा जास्त पण विचार करावा नाही. जी गोष्ट घडणार आहे, जी निघून गेली ती गेलीच. एखादे आपले पैसे हरवले तर हरवलेच, ते काय भेटणार आहेत का, रडून भेटणार आहेत का, तर नाही. ते गोष्टी एकदा का आयुष्यातून गेल्या ना त्यांचा परत विचार करायचा नाही. उलट गेलं कुठंतरी आपल्या हातून दानधर्म झालं नाही असं समजायचं आणि एखाद्याला दानधर्म केला विषय संपला. का तर ते पैसे कुठंतरी कोणाला तरी भेटून त्याचा काहीतरी खर्च भागणार आहे असं समजून सोडून द्यायचं. कारण का ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, चोरीचं वगैरे बोलत नाही, चोरीची गोष्ट वेगळी असते, पण आपल्या हातून कुठून पडलं काय झालं तर त्या बाबतीत बोलते, नाही तर तुम्ही बोलाल हा म्हणजे घरात कोणी येऊ दे, चोरी करून नेऊ दे, त्याचं पोट भरं, तर तसं नाही, ह्या गोष्टी अशा नाहीत. तर आपल्या मी सांगते की आपल्या हातून काही घडलं, तुटलं, मोडलं, असं काय झालं तर फक्त एवढंच की एक अनुभव घ्यायचा की त्यावेळेस आपण आपली काय चूक झाली होती की ज्यामुळे आपल्या हातून एखादी वस्तू तुटली किंवा आपले पैसे पडले किंवा काय झालं, काहीतरी आपली चूक असणार आहे ना, त्याशिवाय ते कसं होणार आहे, घडणार आहे आपल्यासोबत. तर त्याच्या मागचा तुम्ही अनुभव घ्या. एखादी गोष्ट घडली ना तुमच्या आयुष्यात तर त्याच्या मागचा फक्त एक अनुभव घ्या की बाबा मला ह्या गोष्टीमुळे काय अनुभव आला, माझ्यासोबत असं घडलं तर मग त्याच्या मागचं मला त्यातून मला अनुभव काय भेटला. एखाद्याने मला फसवलं तर मग तशा व्यक्ती आयुष्यात परत येणार असतातच, मग आपण त्या माणसांच्या जवळ जायचं की नाही हे आपल्या हातात आहे ना. त्यामुळे एकदा गोष्टी घडतात खरं, पण ते आपल्याला सर्व अनुभव देऊन जातात. त्यामुळे अशा परत चुका तुम्ही करू नका. याच्यासाठी हे सारखे आपल्या आयुष्यात वाईट गोष्टी घडत असतात. तर आजचा ब्लॉग एवढाच होता की मी माझा एकटेपणा कसा घालवला. माझ्या बाबतीत पण बऱ्याचशा अशा गोष्टी घडलेल्या आहेत. तुम्हाला दिसत असेल श्वेता ते खूप हसते, खूप हसते, कायम हसत असते, तर नसते. बोलतात ना समोर दाखवायचे दात वेगळे असतात आणि आतले, तसं झालंय ते. तर प्रत्येकाला टेन्शन असतं, टेन्शन घ्यायचं नाही आणि टेन्शन दुसऱ्याला द्यायचं पण नाही. जेवढं होता येईल ना स्वतःच्या कामात तुम्ही व्यस्त राहा. दुसऱ्या तो काय करते, त्याने असंच केलं मग मी पण तसं केलं पाहिजे असं नका. प्रत्येकाची लाईफ ही वेगळी असते, त्यामुळे हा तो तसा नाचला म्हणजे मी पण तसेच नाचणार, अशा गोष्टी करू नका. आपलं जे असेल त्यात समाधानी राहा, जास्तीत जास्त सुखी राहणार तुम्ही. जर असा विचार केलात ना की नाही माझ्याकडे आहे त्यात मी खूप खुश आहे, असा तुम्ही ज्यावेळेस विचार कराल ना त्यावेळेस तुम्ही नक्कीच आनंदी आणि खुश राहणार आहात. फक्त एवढाच, हा माझे आज दिवस वाईट आहेत ना, मला ते चेंज करायचे आहेत, तर याच्यासाठी आपल्याला कष्ट केलेच पाहिजे. बिनकष्ट करता काय येणार आहे. त्यामुळे आणि कष्टाचा जो आनंद असतो ना तो वेगळाच असतो आणि हरामाचं कोणी दिलेले पैशाचा आनंद असतो ना तो वेगळाच असतो. त्यामुळे कष्ट करा, प्रामाणिकपणे करा, कोणतंही काम करा प्रामाणिकपणे करा. 100 ना 101% प्रामाणिकपणे काम करणार ना तुम्ही तर यशापर्यंत नक्की पोचणार आहात आणि 100% तुम्हाला यश मिळणार आहे, लेट पण थेट. तर हा ब्लॉग मी इथेच आता एंड करणार आहे. तब्येत पण थोडी डाऊन आहे, पण काहीतरी टॉपिक घ्यावं लागतं यूट्यूबला. तर तुमच्या काही इच्छा वगैरे असतील म्हणजे ह्या बाबतीत ताई टॉपिक घे, तर मी त्या बाबतीत टॉपिक घेईन. एका ताईने व्हिडिओ मला कमेंट केली होती की तू म्हणजे व्हिडिओ वगैरे कशात बनवतस, तर ते स्क्रीनशॉटमध्ये मला व्हिडिओ बनवायचे आहे पण ते झालेच नाही, कारण ते स्क्रीनशॉटचं मला काही जमत नाही. तर मी हो ना विचारून मग ती व्हिडिओ अपलोड करेन. तरी बरेचसे मी सांगितले त्या ताईंना. तर यूट्यूबला पण सर्व माहिती भेटतात, तर त्यातून सुद्धा आपण सर्च करू शकतो आणि हे करू शकतो. आणि तुम्हाला कोणते टॉपिक आवडतील मी सांगितलेले तर हे नक्की कमेंट करा आणि त्या टॉपिकवर मी नक्कीच बोलेन. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल आणि धन्यवाद. आणि असा सपोर्ट सर्वांचा Shwetajeet vlogला राहू द्या आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.